शाळेतल्या पटपडताळणीसाठी आता शिक्षकांना विद्यार्थ्यांबरोबर दर आठवड्याला एक सेल्फी काढावा लागणार आहे. त्यामुळे येत्या जानेवारी महिन्यापासून शाळांमधला दर सोमवारचा पहिला तास हा सेल्फीचा तास ठरणार आहे. भारती सहस्त्रबुद्धे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. भारती, सगळा प्रकार काय आहे?
दीपक, तू म्हणाला तशा पद्धतीने आता दर सोमवारचा पहिला तास हा सेल्फी तास असणार आहे. कारण राज्य सरकारच्या शिक्षण विभागाने पटपडताळणीसाठी किंवा जे अनियमित विद्यार्थी आहेत ते शोधून काढण्यासाठी हा नवीन फतवा काढलेला आहे. त्यांनी सर्व शाळांमधील शिक्षकांना असे आदेश दिलेले आहेत की त्यांच्या वर्गातील मुलांचे 10-10चे गट करून त्यांच्याबरोबर सेल्फी काढून ते ती जी राज्य सरकारची सरल नावाची इंटरनेटची प्रक्रिया आहे त्याच्या माध्यमातून ते फोटो पाठवायचे आहेत. त्या फोटोंबरोबरच जे विद्यार्थी त्या फोटोत आहेत त्या मुलांची नावं आणि आधार क्रमांकही द्यायचे आहेत. राज्य सरकारचा या सगळ्याच्या मागचा हेतू आहे की पटावर अनेक विद्यार्थी दिसतात पण ते कायम अनियमित असतात, ते येत नाही शाळेत, ते शोधून काढायचे आहेत.
नक्कीच
दीपक.
नक्कीच भारती, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.